भुसावळात भररस्त्यात जामनेर रोडवरील डॉक्टर स्वप्नील कोळंबे रुग्णालयासमोर सायंकाळी चारच्या सुमारास आठ दहा जणांची टोळी एकास बेदम मारहाण करत असल्याचे व डोक्यात फरशी उचलून जीवे मारणार तितक्यात कार्यालयीन काम आटपून शासकीय वाहनातून निवासस्थानी जात असलेले उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांनी ते दृश्य पाहताच जराही विलंब न करता चालत्या वाहनातून उतरत मारेकऱ्यांना धक्का देत होणाऱ्या अप्रिय घटनेस टाळले. प्रसंगी गरखेडा येथील आकाश बेलदार हा युवक मित्रासोबत दुचाकीवरून जात असताना सुमारे आठ दहा जणांच्या टोळीने त्यांना अडवून आकाश बेलदार या तरुणास सर्व हल्लेकरांनी बेदम मारहाण केली. या हल्ल्यात आकाश जबर जखमी झाला आहे. प्रसंगी कार्यालयीन काम आटपून शासकीय वाहनातून निवासस्थानी जात असलेली उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांनी रस्त्यावर सुरू असलेली फ्रीस्टाईल हाणामारी पाहताच विलंब न करता मारेकऱ्यांच्या हातातील फरशी हिसकावून त्यास अटकले. प्रसंगी पिंगळे यांनी बाजारपेठ स्थानकात माहिती कळून अधिकारी व डीबी पथकास बोलावले. जखमीस ट्रामा केअर येथे उपचारार्थ हलवून जखमींचा जबाब नोंदवला व यातील सात संशयिताविरोधात रात्री उशिरा गुन्हा दाखल केला असून तीन जणांना बेड्या ठोकण्यात आल्या आहे.